तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Knowledge car या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गिअर टाकण्याची सोपी पद्धत कोणती आहे. तर जे लोक गाडी नवीन शिकत आहेत, ज्यांना गिअर टाकण्यामध्ये कन्फ्युजन होत आहे, गिअर कसे टाकायचे हे माहिती नसेल, तर आपण आज या व्हिडिओमध्ये गिअर कसे टाकायचे आहेत काय नाही याचा आपण पूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बरेचसे लोक असतात जे नवीन गाडी शिकण्याचे इच्छुक असतात, पण त्यांना गेअरही टा गेअर टाकण्याची Knowledge नसते, थोडी माहिती नसते, तर ते गाडी चालवण्यास लोक घाबरतात. तर मित्रांनो, काळजी करू नका, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गेअर सोप्या पद्धतीने कसे टाकायचे आणि गाडी ही ड्राईव्ह कशी करायची. तर बरेचसे आपले मित्र हे नवीन नवीन गाडी चालवायला शिकत असतात, परंतु थोडे त्यांना गेअर टाकण्याला गेअर टाकण्याची माहिती नसल्यामुळे त्यांना घाबरतात व गाडी चालवण्यापासून थोडेसे ते घाबरतात. तर आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये गेअर सोप्या पद्धतीने कसे टाकायचे आणि कशी गाडी चालवायची आहे हे बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला एक लाईक करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या कोणत्याही गाडीमध्ये, कारमध्ये, ॲक्च्युली कारमध्ये म्हणतोय मी, हे आपल्या कारमध्ये पाच गिअर असतात. First gear, second gear, third gear gear fourth gear, five gear आणि एक रिव्हर्सचा असतो. रिव्हर्सचा प्रत्येक फोर व्हीलरमध्ये असतो, जे की कमर्शियल व्हेकल असो किंवा कार असो, कोणतंही four wheeler four wheel four wheel drive गाडी घेतली तर त्यामध्ये रिव्हर्स गिअर हा असतोच. सहजासहजी कमर्शियल व्हेकलमध्ये कोणत्या कोणत्या पाचवा गिअर असतो किंवा कोणत्या कोणत्या नसतो. तर आता आपण कारची गोष्ट करणार आहोत. आपण आता कारमध्ये बसलेलो. तर मित्रांनो, आपल्याला कोणतीही गाड गाडी चालवताना गाडीचा जे क्लच असतो ते पूर्णपणे पुश करायचा असतो. जिथपर्यंत आपल्याला समजा तो लास्टपर्यंत गेला असे वाटत नाही तोपर्यंत हा क्लच पुश करायचा आणि गिअर शिफ्टिंग करायची, जेणेकरून आपल्या गाडीमध्ये गिअर बॉक्समध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, कोणत्याही गाडीमध्ये गिअरचे तीन टप्पे असतात. हे पहा मित्रांनो, आपण समजा फर्स्ट टप्पा टाकून टाकू. तर हे हे फर्स्ट टप्पा असतो, हा सेकंड टप्पा असतो आणि हा थर्ड टप्पा असतो. आपल्या भाषेमध्ये आपण टप्पा म्हणू त्याला. हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे तीन टप्पे असतात. तर या तीन टप्प्यावरच आपल्या पूर्ण सहाही गिअरचा, रिव्हर्स सोबत म्हणतोय, सहाही गिअरचा खेळ असतो पूर्ण या तीनच टप्प्यावर. तर मित्रांनो, या तीनच टप्प्यामुळं आपल्याला मेन माहिती जी घ्यायची ती या तीनच टप्प्यावर घ्यायची आणि यावर लिहिलेलं असतं या याचं थोडं Knowledge आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची. तर आपण काय करू मित्रांनो, आता जी न्यूट्रल गाडी असते, आपल्याला न्यूट्रल गाडी आहे किंवा गिअरमध्ये आहे हे कसं समजायचं किंवा कसं ओळखायचं हे आपण पाहू सुरुवातीला. तर मित्रांनो, आपण पूर्ण कोणतीही गाडी, कोणत्याही जर गाडीमध्ये तुम्ही बसलात तर मित्रांनो तुम्हाला क्लच अगोदर पुश करून घ्यायचं, कारण की जर क्लच पुश न करता गिअर शिफ्टिंग केली तर आपल्या कारमध्ये गिअरबॉक्सचा प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, याच्यावर काय लिहिलंय, लेफ्ट साईड आणि राईट साईड. एक मिनिट, लेफ्ट साईड आणि राईट साईड दोन्हीकडे पण पुश करून बघायचं. जर दोन्हीकडे जर पुश झालं तर याचा अर्थ आपली गाडी न्यूट्रल आहे. हे बघा, दोन्हीकडे होतंय, लेफ्ट पुश राईट पुश, दोन्हीकडे पण पुश होते, याचा अर्थ आपली गाडी न्यूट्रल आहे. हे बघा, एक मिनिट तुम्हाला गिअरमध्ये टाकून दाखवतो. हे बघा, आपण जर गिअरमध्ये टाकली तर कोणीकडे जरी पुश केलं तरी बी हा गिअर लिव्हर पुश होत नाही, आणि जर न्यूट्रलमध्ये टाकून जर पुश केलं, राईट पुश लेफ्ट पुश, दोन्हीकडे पण पुश होत असेल तर याचा अर्थ आपली गाडी न्यूट्रलमध्ये आहे. किंवा जर आपली गाडी या टप्प्यामध्ये किंवा खालच्या टप्प्यामध्ये, दोन्ही टप्प्यामध्ये नसून मधल्या टप्प्यामध्ये जर गाडी आपली गिअर लिव्हर असेल तर याचा अर्थ आपली गाडी न्यूट्रल आहे समजायचं. तर चला मित्रांनो, आता आपण पाहून घेऊ गिअर पहिला कसा टाकायचा. तर मित्रांनो, हा जे लोगो आहे, असे जे आहे हे आपल्याला अशाला असं एका ड्रॉइंग पेपरवर वगैरे किंवा कोणत्याही पेपरवर अशाला असे चित्र काढून घेऊन आपल्या डॅशबोर्ड किंवा आपण गाडी चालवताना असं जे दिसल तशा ठिकाणी ठेवायचं, जेणेकरून आपल्याला खाली बघता कामा नये. समजा आपण ड्राईव्ह करत असताना आपल्याला खाली गिअर लिव्हरकडे बघण्याची काम पडू नये. आपण ड्रॉइंग पेपर वगैरेवर असं आहे अशाला असं first gear, second gear, third gear, fourth gear, fifth gear, reverse अशाला असं एक ड्रॉइंग काढून असं आपण जिथं ड्रायव्हिंग करताना जिथून आपल्याला बरोबर परफेक्ट अँगलने दिसेल त्या अँगलवर ते चिटकून ठेवायचं किंवा उभं करून ठेवायचं. तर पहा मित्रांनो, आता आपण <clears throat> हे दिलेलं आहे बघा, लेफ्ट साईडला पुश करायचं आणि समोर करायचं, तर आपला फर्स्ट गिअर पडलेला आहे. तर आपली एक दहा वीस वीस पर्यंत जेव्हा स्पीड जाईल त्याच्यानंतर आपल्याला सेकंड गिअर टाकायचा. तर हाच मित्रांनो लेफ्ट पुश करूनच आपल्याला मागे घ्यायचा आणि पुन्हा रिव्हर्स टाकायचा, समोर सेकंड टाकायचा, पुश लेफ्ट पुश करूनच पाठीमागे टाकायचा, तर आपला सेकंड गिअर पडतो, जे की वीस ते चाळीसच्या आसपास समजा आपल्याला तीसच्या मध मध्ये मध्ये समजा सेकंड मधून थर्डमध्ये कन्वर्ट करावं लागतं. तर आपल्याला समोर घ्यायचं मित्रांनो आणि असं हे न्यूटन आपल्याला काय रनिंगमध्ये होणार नाही आणि सगळं लगेच समोर ढकलायचं, जे की थर्ड पडला. आता थर्डमधून असं सरळ आपल्याला मित्रांनो हे टप्पा टाकायचा, मागे टाकायचा, फोर्थ पडला. लक्षात यायला का मित्रांनो? पुन्हा आणखी एकदा रिव्ह्यू घेऊ नंतर. आणि पाचवा गिअर टाकताना आणि रिव्हर्स टाकताना घ्यायचा, मधल्या टप्प्यामध्ये राईट साईडला पुश करायचा, समोर करायचा. तर मित्रांनो राईट टाकायचा असेल तर राईट पुश करूनच पाठीमागे घ्यायचा. हे पडला रिव्हर्स. लक्षात आलं का मित्रांनो? आता पहा न्यूट्रल लेफ्ट पुश करून समोर फर्स्ट, तोच लेफ्ट पुश करून मागे सेकंड, हा सरळ सोडून द्यायचा थर्ड, थर्ड हा सरळ पाठीमागे फोर्थ, हा राईट पुश करून समोर फिफ्थ आणि हा राईट पुश करून रिव्हर्स. तर मित्रांनो बरेचसे आपले navin driver भाऊ जे असतात, ज्यांना गाडी शिकायची भाऊ बंधू भगिनी असतात, जे नवीन गाडी शिकतात त्यांना एक ना त्यांना म्हणजे गिअर टाकायचं पण ते गिअर लिव्हरकडे बघत असतात. तर कधीही मित्रांनो गाडी चालवताना गिअर लिव्हरकडे किंवा इतर बाजूकडे न पाहता आपण समोर बघून ड्राईव्ह केलं पाहिजे. तर मित्रांनो हा हे आशा करतो की तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. तर प्लीज मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की गाडी शिकण्याच्या आणखी भरपूर ज्या माहिती आहे ते या व्हिडिओ या चॅनलवर मी हा पूर्ण माहिती टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.